देवळाली कॅम्प येथील शिंगवेबवला गावातील घरावर लष्कराचे पॅराशूट कोसळले मात्र यामध्ये कुठलेही जीवितहानी झाली नाही मात्र जवानास दुखापत झाली असून त्यास उपचारासाठी मिलिटरी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले आहे ज्या घरावर ग्लायडर कोसळले त्या घराचे नुकसान झाले आहे मात्र ते संबंधित लष्करी युनिटचे अधिकाऱ्यांनी भरून दिले लष्कराच्या नाईट राईड्स युनिटच्या वतीने लष्करी जवान पॅराशूट ग्लायडर प्रशिक्षण घेत असतात काल दिनांक प्रशिक्षण घेत असताना पॅराशूट मध्ये तांत्रिक अडचणी बहुला गावातील कौसाबाई चव्हाण यांच्या घरावर कोसळले यावेळी आजूबाजूचे नागरिक भयभीत झाले सदर घटना तातडीने लष्करी युनिटला समजता त्या युनिट अधिकारी कर्मचारी ताबडतोब हकळीत दाखल झाले घरावर पॅरेडच्यूट पडलेल्या जवाना स्थानिक नागरिकांच्या मदतीने संबंधित अधिकारी व जवान यांनी उपचारासाठी लष्कराच्या हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले मात्र इतर कुठलीही जीवितहानी झाली नाही घराचे नुकसान झाले ते लष्करी अधिकाऱ्यांनी खर्च भरून दिला आहे याच दरम्यान देवळाली कॅम्प पोलीस स्टेशनचे पोलिसही देखील घटनास्थळी दाखल झाले होते या संबंधांनी लष्कराकडून कोणतीही तक्रार दाखल झालेली नसल्याने पोलिसांनी याबाबत अधिक माहिती देण्यास नकार दिला आहे दोक्षसर न्यूजसाठी भंटी आडाव नाशिक रोड